आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या रोजच्या चलनातील 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये आणि त्यासोबत 10 रुपयांच्या नोटांबाबतीत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हणजेच RBI ने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो.
रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हणजेच RBI ने सुरक्षेच्या कारणासाठी 200 रुपये आणि 500 रुपयांच्या नवीन नोटा जारी केल्या होत्या. या नोटांमध्ये सिक्युरिटी फीचर्स पहिल्यापेक्षा अधिक चांगले करण्यात आले आहेत, जेणेकरून नकली व बनावट नोटा ओळखता येतील. मात्र एवढे करून देखील भारताची मध्यवर्ती बँक असलेल्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून अलीकडेच एक अहवाल सादर करण्यात आला होता. या रिपोर्टनुसार गेल्या काही वर्षात चलनात असलेल्या नकली म्हणजे बनावट 500 रुपयांच्या नोटांची संख्या दुप्पट झाली आहे. अशातच आता 10 रुपये आणि 500 रुपयांच्या नोटांबाबतीत एक मोठी व महत्त्वाची बातमी समोर आली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर श्री संजय मल्होत्रा यांनी एक अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे. 10 आणि 500 रुपयांच्या नोटांबाबतीत नवीन अपडेट समोर आली आहे. लवकरच येत्या काही दिवसात 10 रुपये आणि 500 रुपयांच्या नवीन नोटा जारी करण्यात येणार असल्याची माहिती RBI चे गव्हर्नर श्री संजय मल्होत्रा यांनी दिली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया लवकरच 10 आणि 500 रुपयांच्या नवीन नोटा बाजारात आणणार आहे. या सोबतच या नोटांचा रंग, आकार आणि डिझाईन मध्ये देखील काही बदल होणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने शुक्रवारी सांगितले की ते येत्या काही दिवसात महात्मा गांधी नवीन मालिकेअंतर्गत 10 आणि 500 रुपयांच्या नवीन नोटा बाजारात आणणार आहे. या नोटांवर RBI चे नवीन गव्हर्नर श्री संजय मल्होत्रा यांची सही म्हणजे यांची स्वाक्षरी असणार आहे. यापूर्वी नोट बंदीनंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 500 रुपयांची लहान साईजची नोट जारी केली होती. आता पुन्हा एकदा या नोटांमध्ये बदल होणार आहे. RBI म्हणजेच केंद्रीय बँकेने स्पष्टपणे सांगितले आहे की या 10 आणि 500 रुपयांच्या नवीन नोटांची रचना काही छोटे मोठे बदल वगळता सध्याच्या 10 आणि 500 रुपयांच्या नोटांप्रमाणेच असेल. म्हणजेच काही छोटे बदल वगळता मूळ संकल्पना कायम राहणार आहे. इकडे लक्ष द्या, महत्त्वाची गोष्ट म्हणजे 10 आणि 500 रुपयांच्या नवीन नोटा बाजारात येणार असल्या तरी सध्या चलनात असलेल्या तुमच्याकडील 10 आणि 500 रुपयांच्या नोटा बंद होणार नाहीत असे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने स्पष्ट सांगितले आहे. याआधी जारी केलेल्या 10 रुपयांच्या आणि 500 रुपयांच्या सर्व नोटा चलनात कायम राहणार आहेत, त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. त्या नोटा पहिल्याप्रमाणे बाजारात चालणार आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेने जवळपास एका महिन्यापूर्वी 100 आणि 200 रुपयांच्या नवीन नोटा जारी करण्याची घोषणा केली होती. या नोटांवर देखील रिझर्व्ह बँकेचे नवीन गव्हर्नर श्री संजय मल्होत्रा यांची स्वाक्षरी असेल. RBI reserve bank of इंडियाच्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून म्हणजे ट्विटर हँडलवरून शुक्रवारी म्हणजे शुक्रवार दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी एक ट्विट करून याबाबतची माहिती सर्व भारतीय नागरिकांना दिली आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.